आज काही कामानिमित्त आम्ही चाललो आहोत नातेपुतेला. तर आत्ता संध्याकाळचे पाच वाजून गेले, सूर्य मावळायला लागला आहे आणि आता थंडी पण वाढायला लागली. तसं तर आम्ही स्वेटर वगैरे घालून आलो होतो. तर इकडे रुद्र विचारतोय की मम्मी सूर्य कुठं चाललाय?
त्याच्या घरी चाललाय. हं?
त्याला सांगितलं सूर्य चाललाय त्याच्या मम्मीकडं.
त्याच्या मम्मीकडे चाललाय, त्याच्या मम्मीला भेटाय चाललाय.
पण तो का चाललाय असे वेगवेगळे प्रश्न तो विचारायला लागला.
गेला गेला चाललाय त्याच्या घरी. पाणी पाठीमागं.
या रोडवरती एक खेळण्यांचं दुकान आहे, शिवांश टॉयज. तर मी रुद्रांशचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न दुसरीकडे वेधण्याचा प्रयत्न करत होते. त्याने खेळण्याचं दुकान बघितलं की लगेचच तो काही ना काहीतरी खेळणं घेण्याचा हट्ट करतो, म्हणून मी त्याला दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. पण तो पण खूप हुशार आहे, त्याला माहिती आहे की दुकान कुठं आहे.
होय हो.
हा.
जा, जा मामाला जा, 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 जा तिकडं.
हॅलो हॅलो,
तो काम वाढवायला येते, दुसरं काय नाही.
हे असला आवाज काढाय पाहिजे. जाऊ दे, ठेवा. अरे आलं.
नाही.
हम्म.
हा. मस्त.
भारी. हे काय शोलाच आहे का फक्त?
साडे साडेआठला आहे काही.
काढला की थांबते. हा, ब्रेक आहे खाली पाय.
ऋतू काय आपण गाड्या घ्यायला थोडं चाललोय. हम्म, तुला काय घ्यायचंय ते की की चल.
ए.
शेवटी टॉयजच्या दुकानात आलो आणि सगळ्या गाड्यांमध्ये बसून वगैरे झालं, खेळण्यांमध्ये खेळून झालं. शेवटी हा माईक पण घ्यायला लावला. त्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला आणि आत्ता आम्ही चाललो आहे घरी. आता खूप उशीर झाला आहे आणि थंडी तर खूप वाजते. बाय.